Beed लोकसभेमध्ये नेमकं राजकीय समीकरण कसं होतं हे सर्वांनी पाहिलेलं आहे. obc maratha असा संघर्ष झाला. सोशल मीडियाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने हे संघर्ष ग्राउंड लेवलपेक्षा सोशल मीडियावरच जास्त दिसला. केज तालुक्यातील नांदूरघाटमध्ये असाच एका पोस्टमुळं बरंचसं काय जे झालं ते सर्वांना माहीत आहे. दगडफेक झाली, वेगवेगळ्या स्वरूपाचे तीन गुन्हे दाखल झाले. कारण इलेक्शन ज्यावेळेस लागलं मित्रांनो तेव्हापासून सोशल मीडियावर असणारे बेलगाम सोशल चालवणारे पोरं किंवा मुलं इतके बेफामपणे दोन्ही बाजूच्या दोन्ही गटाच्या बाजूच्या वतीनं इतक्या पोस्ट करत होते की त्यांना कुणीही अडवत नव्हतं, त्यांना कुणी घरचेही बोलत नव्हते आणि वेगवेगळ्या पोस्ट टाकणे आणि चर्चा घडवणे किंवा समाजामध्ये तेढ निर्माण करणे असाच त्यांचा जवळजवळ उद्देश होता. मित्रांनो, नांदूरघाटची घटना झाल्यानंतर खऱ्या अर्थानं पोलीस प्रशासन ॲक्शन मोडमध्ये आलं. पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी या बाबतीमध्ये संबंधित जे काही जिल्ह्यामधले अधिकारी आहेत किंवा सायबर सेल आहे या सर्वांना सक्त आदेश दिले आणि सोशल मीडियावर पूर्णतः करडी नजर ठेवण्याचे आदेश किंवा सूचना तशा त्यांनी दिल्या. आणि त्यानंतर आजतागायत मित्रांनो पन्नासपेक्षा जास्त अशा पोस्ट टाकणाऱ्या, आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या लोकांवरती प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. एका ठिकाणी तर गुन्हा पण दाखल करण्यात आलेला आहे. मित्रांनो, सोशल मीडिया चांगला आहे, त्याचा वापर केला पाहिजे, समाजाच्या चांगल्या भल्यासाठी वापर केला पाहिजे, पण समाजाच्या समाजाचं नुकसान जर त्यातून होत असेल तर निश्चितच प्रत्येकानं त्याचा विचार केला पाहिजे. निवडणुका येतील जातील, पण आपले जे काही ऋणानुबंध आहेत, वर्षानुवर्षाचे ऋणानुबंध आहेत दोन्ही समाजामधले किंवा सर्वच समाजामधले, समाजामध्ये कोणीही दुसऱ्या समाजाचा आदर घेतल्याशिवाय जगू शकत नाही, हे तेवढंच वास्तव आहे. मग शेवटी पोलीस प्रशासनानं ज्यावेळेस खाक्या दाखवायला सुरू केली त्यावेळेस हे सगळे बेलगाम घोडे जे होते मित्रांनो, हे सर्व आता जागेवर ह्यांना व्यसन घातली गेली आणि सध्या थांबले. सध्या सोशल मीडियावरती शांतता आहे. फेसबुक असेल किंवा यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम असेल किंवा व्हॉट्सअप असेल, आता सध्या थांबलेलं आहे सर्व हे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, खऱ्या अर्थानं असा प्रकार कोणीच नाही केला पाहिजे. पोलीस प्रशासनाला आपण सर्वांनी मदत करण्याची गरज आहे खऱ्या अर्थानं, कारण पोलीस प्रशासन एकटं सर्वांवरती निगराणी करू श एवढी ठेवू शकत नाही. त्यामुळं प्रत्येक गावच्या जबाबदार नागरिकांची जबाबदारी आहे की आपल्या गावामध्ये जर दोन तीन मुलं तसं करत असतील तर चार लोकांची बैठक घेऊन त्या त्या मुलांना त्या बैठकीमध्ये बोलवून सांगितलं गेलं पाहिजे की बाबा तू ह्या चार पाच पोस्ट टाकल्यास त्याच्यामुळं असं असं होऊ शकतंय किंवा झालेलं आहे, त्यामुळे तू असं करू नको, तुला टाकायच्या तर चांगले टाक, नसतं टाकू नको. असं स्पष्ट प्रत्येक गावातील ज्येष्ठ नागरिकांनी, प्रतिष्ठित लोकांनी प्रत्येक गावात स्वतः तशी भूमिका घेतली पाहिजे.
कारवाई करणं हा अंतिम पर्याय नाही, कारण हे सर्व मुलं एक वीस ते पंचवीस वर्ष किंवा अठरा ते वीस वर्ष या दरम्यानचे आहे, त्यांचं वय वय एवढं आहे. त्यामुळे यांच्या भविष्याचा महत्त्वाचा भाग आहे की यांच्यावर आता गुन्हे दाखल झाले त्यांचं करिअर बर्बाद होतं. त्यामुळे मित्रांनो, खऱ्या अर्थानं आपणच आपल्या गावची काळजी घ्यायची आणि आपणच आपल्या समाजाची काळजी घ्यायची. प्रत्येक गावामध्ये अशी समिती तयार करायला पाहिजे, दहा एक पाच सहा लोकांची किंवा आठ दहा लोकांची, आणि त्या लोकांनी आपल्या गावातले मुलं काय करतात, सोशल मीडियावर काय टाकायला लागलेत हे सर्व त्यांनी पाहायचं किंवा त्याच्यावर त्यांनी निगराणी ठेवायची. असं जर केलं तर निश्चितच मित्रांनो निवडणुका येतील जातील काही होईल, पण समाजामध्ये तेढ कधी निर्माण होणार नाही. आणि हे मुलं यांना समजत नाही आहे की आपण काय करतोय ती. त्यामुळे मित्रांनो, खऱ्या अर्थानं आपण प्रत्येक गावातल्या लोकांनी आणि शहरामध्ये पण तसंच केलं पाहिजे. शहरामध्ये एवढं नियंत्रण ठेवणं शक्य जरी नसेल तर प्रत्येक मुलाच्या आईवडिलांनी आपला मुलगा पोस्ट कशा करतोय, काय करतोय, मग तिथं कधी आईवडील असतील, कधी चुलता असेल, कधी मित्र असतील, कधी काका असतील, कधी एखादा नातेवाईक असेल, कधी गुरु असतील, प्रत्येकानं त्या अशा काही मुलावरती लक्ष ठेवलं पाहिजे. आणि जर तसं आढळलं तर निश्चित त्याला फोन करून सांगायला पाहिजे की बाबा तू हे बंद कर, असं करू नको. आणि असं झालं तर मी निश्चितच मित्रांनो निवडणुका जरी आल्या तरी कोणत्याही समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही. गुन्ह्यागोविंदाने निवडणुका लढल्या जातील आणि निकाल जे लागायचे ते लागणार आहे. मित्रांनो, निकाल कोणताही लागेल त्याबद्दल काही दुमत नाही, कारण कुणी निवडून आलं तर कुणी कुणाच्या घरी काही देत नाही किंवा कुटुंब उदरनिर्वाह कुणाचा कुणी भागवत नाही. त्यामुळे आपण विनाकारण या राजकीय लोकांमुळे असं का करायचं? वर्षानुवर्ष सोबत असलेल्या लोकांबरोबर आपण दुश्मनी का घ्यायची? लहानाचं मोठं झालो, एकत्र शाळेमध्ये फिरलो, लग्नाला दुसऱ्या गावाला जाताना सोबतच एका गाडीवर सोबत पेट्रोल भरून सोबत गेलो, असं सर्व असताना आपण खऱ्या अर्थानं सामाजिक सलोखा राखला पाहिजे. समाजामध्ये काहीतरी वातावरण गढूळ होईल किंवा खराब होईल असं कृत्य आपल्या हातून होऊ नये याची जबाबदारी प्रत्येक तरुणानं घेतली पाहिजे असं आम्हाला वाटतंय. आपल्याला काय वाटतंय हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. धन्यवाद.